Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news. Solapur शहरातील रस्त्यांची झाली चाळण, अपघाताला निमंत्रण.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
Solapur शहरातील बहुतांश रस्त्यांची सततच्या पावसामुळे चाळण झाली आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौक, छत्रपती संभाजी महाराज चौक या प्रमुख चौकांमध्ये देखील मोठमोठे खड्डे पडलेत. सम्राट चौक ते प्रभाकर महाराज मंदिर रोड हा अत्यंत खराब झालेला आहे. ठिकठिकाणी पडलेले खड्डे, एसटीची याच मार्गांवर होणारी वाहतूक यामुळे या मार्गावरून ये जा करणं मुश्किल झालंय. जीवघेणे खड्डे असल्यानं आणि खड्ड्यात पावसाचं पाणी साठत असल्यानं वाहन चालकांना जीव मुठीत घालून तिथून जावं लागतंय. Solapur महानगरपालिकेनं आता गणेशोत्सवापूर्वी शहरातील सर्व रस्त्यांवरील खड्डे बुजवण्याची मोहीम हाती घ्यावी, तरच नागरिकांना दिलासा मिळेल. उद्योगास आणि नवीन कल्पनांना वाव देण्यासाठी घेण्यात आलेल्या राष्ट्रीय स्टार्टअप फंडिंग स्पर्धेचं उद्या Solapur विद्यापीठात होणार पारितोषिक वितरण कार्यक्रम. Solapur शहरात आज पहाटे विजांचा कडकडाट आणि ढगांच्या गडगडाटात झाला 15 मिलीमीटर पाऊस. दिवसभर मात्र उन्हाचा तडाखा. बदलापूर घटनेच्या निषेधार्थ सोलापुरात शनिवारी महाविकास आघाडीचे नेते मोर्चा काढून बंद पाळणार. आडम मास्तर, चेतन नरोटे, प्रताप चव्हाण, UN Beria, Dattatray Wankar आदींनी संयुक्त पत्रकार परिषद घेऊन बंद यशस्वी करण्याचं केलं आवाहन. सोलापूरचे सुपुत्र आदित्य चंद्रकांत प्रधान यांची 10व्या आशियाई युवा पुरुष हँडबॉल स्पर्धेसाठी भारतीय युवा खेळाडू म्हणून निवड झाल्यानं राष्ट्रवादीच्या वतीनं सन्मान. संजय राऊत म्हणाले, या सरकारला आम्हीच फासावर लटकवणार. कितीही योजना आणल्या तरी जनता बरोबर बटन दाबेल.
गुप्ता लॅम्प्स, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. POP lights, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल 9422457384.
आगामी काळात राहुल गांधींच्या नेतृत्वात काश्मीरला राज्याचा दर्जा देण्याची लढाई लढणार, मल्लिकार्जुन खरगे यांचं काश्मीरमध्ये विधान.
बदलापूरच्या घटनेनंतर माझा राजीनामा मागणारे विरोधक कोलकाता प्रकरणावर गप्प का होते? देवेंद्र फडणवीसांचा सवाल. बदलापूरची आदर्श शाळा भाजप आणि RSS विचारांची असल्यानं CCTV footage गायब आणि पोलिसांवर दबाव, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंचा दावा. बदलापूरच्या घटनेत तुम्हाला राजकारण दिसतंय तर तुम्ही विकृतच आहात, उद्धव ठाकरेंची एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीसांवर टीका. लोक रस्त्यावर उतरल्यानंतर तुम्हाला जाग येणं खेदजनक, बदलापूर प्रकरणात मुंबई हायकोर्टानं सरकारला फटकारलं.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले 12 सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
25 ऑगस्टची MPSC परीक्षा पुढे ढकलण्याचा निर्णय, पुण्यातील आंदोलनाला मोठं यश, मात्र तरीही विद्यार्थी आंदोलनावर ठाम. प्रसिद्ध फुटबॉलपटू क्रिस्टियानो रोनाल्डोची यूट्यूब एंट्री, चॅनल सुरू करताच अवघ्या 4 तासात 50 लाखाहून अधिक लोकांनी केलं सबस्क्राईब. किमान 4 भिंतींच्या आड तरी मुख्यमंत्रीपदाचा चेहरा ठरवा, ठाकरे गटाची भूमिका, काँग्रेस आणि शरद पवारांच्या भूमिकेकडे लक्ष. अशोक चव्हाण म्हणाले, Maharashtra बंद करून जनजीवन विस्कळीत करण्यापेक्षा राज्यात अशा घटना होऊ नयेत यासाठी सकारात्मक भूमिका घ्या. अभिनेते मनोज वाजपेयी यांनी मुंबईतील अलिशान घराची केली विक्री, 9 कोटीहून अधिक रुपयांचा झाला व्यवहार.
आषाढी महाबचत सेल, VR Pawar sarees, दर्जेदार साड्या आणि सूटिंग शर्टिंग घेण्यासाठी मोठी स्वप्न पाहायचं आणि तडक VR Pawar showroom गाठायचं, कारण VR Pawar यांचा सेल सुरू झाला आहे. 10% ते 60% खास सूट, branded designer silk fancy printed Paithani, Kanjeevaram, Kanchipuram, Banaras साड्या, ड्रेस मटेरियल. ऑफर 1 ऑगस्ट 2024 पर्यंत. पत्ता 275 चाटी गल्ली, Solapur. फोन 2744796, 2744798, मोबाईल 9552744799.
जाती जातींमध्ये भेद निर्माण करणाऱ्या विकृतींना बळी पडू नका, उदयनराजे भोसले यांचे जनतेला आवाहन. चित्रपट पुरस्कार सोहळ्यात शिवाजी साटम, आशा पारेख यांना V. Shantaram जीवनगौरव पुरस्कार देऊन सन्मान. 2014 मध्ये सर्वांच्या खात्यात 15 लाख देणार होते, आता 1500 वर आलेत. आदित्य ठाकरेंचा केंद्रासह राज्यातील भाजपला टोला.
देशात आणि राज्यात कळ काढत बसलं तरी संरक्षण मिळतं की काय? शरद पवारांना केंद्राची Z+ सुरक्षा दिल्यानंतर भाजप नेत्यांचा खोचक सवाल.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.